आपण हे करतोय ते एवढा झाला की मराठी पोरांना छेडणार, इथे भैया येऊन छेडणार का आम्हाला? हे कोण आहे तुमचं? जीएम कोण आहे?
सर, जीएम साहेब आजारी आहेत, ते नाही.
कोण तू याच्यावर कोण आहे?
त्याला सांगितलं मी आता जसं आहे तसं बोलले.
बोलू ताबडतोब, नाही तर सगळं फोडून टाकेल इकडे, सगळं फोडून टाकेल मी. माज आला का तुम्हाला मादरचोद?
नाही सर, आपण शांतपणे बोलू.
शांतपणे त्या पोरी ती रडते इथे, तुम्ही शांतपणे काय बोलणार आहे? काय शांतपणे बोलणार?
माझी बहीण आहे.
बहिणीसारख्या बेंचोत मादरचोद, तिचा phone जप्त करताय तुम्ही.
Sir, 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 sir.
एक मिनिट, एक मिनिट.
नालायक साले, ताबडतोब बोलाय. कोण आहे तुमचा जीएम? कोण आहे जीएम? कोण आहे आणि तुमचा HR कोण आहे?
फोन कोणी जप्त केला?
ती पोरगी रडते इकडे. तुमचं सरफराज अली आहे. दोघांना शोधून आण बेंचो, त्या दोघांना शोधून आण. कोणतं सरफराज अली आहे?
त्यांच्याकडून खूप त्रास होतोय सर मला.
ती शेफ आहे इकडे. तुमच्या दोन शेफ तिला हे करताय, त्रास देत आहे, तुम्हाला कळत नाहीये?
तुम्हाला कंप्लेंट करून सुद्धा तुम्ही कंप्लेंट तिची हे करत नाही.
ते मिसबिहेव केली.
कोणी मिसबिहेव केले?
तेच मिसबिहेव केली.
तिने मिसबिहेव केले आणि ती रडते इकडे.
हो, ते रडती आता तुम्हाला कॉल करून. ते मिसबिहेव केली.
अहो, तुम्हाला काहीतरी तर वाटू द्या जरा थोडस तरी. तुमच्या त्या दोघांना बोलवा. काय झालं? काय त्रास दिला यांनी?
काय झालं माहितीये? इथे रवींद्र शेफ आणि सरफराज शेफ आहेत.
उपाशी
इथे रवींद्र शेफची मी ह्याच्या आधी पण आयसी कमिटीमध्ये कंप्लेंट केलेली आहे, काही
तो बाहेर ऑफिस घरी गेला तो.
बोलवून घ्या. काय काय त्रास देतात ते?
ऍक्शन झाली नाही. सारखे डिपार्टमेंटमध्ये यायचे, स्वतःच्या पर्सनल गोष्टी, डोक्यावरून कधी हात फिरवणार आणि परत त्यांच्या काय हाताच्या जखमा वगैरे झालेल्या साफ वगैरे करायला सांगायचे. म्हणजे
दूरकर साहेब, हे विनयभंगाची केस आहे.
आपण तुला अरेस्ट करा घेऊन आम्ही त्याला मारणार.
त्या दोघांना घेऊन ये, दोघांना घेऊन ये. जा रे.
आणि
हा?
इथे नाही बोलतो.
तुम्ही काय पळवलं त्यांना?
स्टाफला माझ्या कानात
नाही.
आता ही घटना चुकीची आहे,
कुठे गेले? जसं आहे तसं बोलवून द्या, बोलून तुम्हाला.
सर, ते मला सर ऐका, तुम्ही ऐका तर मला.
ही घटना चुकीची आहे मॅडम. ही धुमाळ मॅडम कुठे आहे?
स्टाफला मला कानाखाली मारायला सांगतात आणि त्या दिवशी मला कानाखाली मारायला सांगितले म्हणून तर मी भांडले त्याच्याशी.
सर, ऐका ना.
म्हटलं, तू कोण आहे?
कोण सांगतं स्टाफला तुमच्या कानाखाली मारायला?
सर, एक मिनिट.
रवींद्र सर, रवींद्र सर.
सर, एक मिनिट.
आणि ना म्हणून त्या दिवशी मी, मॅडम बोलू दे मला.
नाही नाही, एक मिनिट. मला
तिला कंप्लीट होऊ द्या मॅडम,
हो मॅडम, हो, थांबा आतापर्यंत तुमच्या
तुमचं कंप्लीट करू द्या आणि मग त्यांचं कंप्लीट होऊ द्या.
नाही, ठीक आहे माझं
त्यांचं कंप्लीट होऊ द्या, मग तुमचं कंप्लीट करा.
आजपर्यंत कधी मला बोलायला भेटलं नाही.
त्यांचं मी ऐकतोय, तुमचंही ऐकतोय. तुम्ही बसा इकडे, बसा इथे आणि ऐका. बसा इथे आणि ऐका. तुमचं कोण कोण जे मेन आहे ना त्यांना बोलवा.
उसकी फाईल फाईल.
तुम्हाला मॅडम ऐकून घ्यायचं पूर्ण. हे आमच्या बस बेटा, बस. तुम्हाला मॅडम बसा त्याच्या बरोबर आणि ऐकून घ्या. काय काय ते त्रास देतो सांग मला.
त्या दिवशी काय झालं माहितीये? आज ह्यांनी मला त्यांची.